सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी 100 कोटी रुपये तात्काळ देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत आयोजित बैठकीत दिली.
सोलापूरच्या पाणीपुरवठ्याबाबत आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे, मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असीम गुप्ता, गोविंदराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, स्मार्ट सिटीचे अधिकारी गोपीचंद कदम, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांची उपस्थिती होती. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठीच्या दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. कोणत्याही परिस्थितीत 31 मार्चपर्यंत दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी सचिवांना दिले. पाकणी येथील जलशुद्धीकरणासाठीची जागा महापालिकेला देण्याबाबत वनसचिवांना त्यांनी सूचना देखील दिल्या. दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यानंतर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अतिरिक्त टाक्या, शहराअंतर्गत नव्या जलवाहिनी तसंच इतर कामं अमृत 2 योजनेतून करण्यासाठी महापालिकेनं त्वरित 800 कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवावा. यातील शहराच्या हद्दवाढ भागातील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी 100 कोटी रुपये महापालिकेला तात्काळ वितरित करण्यात येतील, तसंच उर्वरित निधीही देण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं सातत्यानं आपला पाठपुरावा सुरू आहे. ते सोलापूरचा पाणीपुरवठा आणि एकूणच विकासाबाबत प्रचंड आग्रही असल्यानं आगामी काळात शहर विकासाला मोठी गती मिळेल, अशी खात्री आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केली.